नमस्कार मित्रांनो, Khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सत्तावीस एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर सध्याचे जे म्हैस बाजार आहे मित्रांनो, उन्हाळ्यामुळे खूप कमी आता सध्या बाजार भरत आहे. बाजारात एवढ्या म्हशी येत नाही सध्या. तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो, घेणाऱ्यांची संख्या पण सध्या कमी आहे. तर व्हिडिओ पुरा बघा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही दुधाच्या म्हशी दाखवणार आहे आणि जर आपल्याला लागण म्हशी पाहायला भेटल्या बाजारामध्ये आजच्या बाजारामध्ये, तर लागण म्हशी पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. यावरती शेडमध्ये या सर्व व्यापाऱ्यांचे तुम्हाला म्हशी वगैरे पाहायला भेटतील मित्रांनो. काय किंमत आहे बाबा म्हशीची? ते त्यांची आहे का? काय किंमत आहे शेड म्हशीची?
एक लाख दीड लाख रुपये.
तिची दीड लाख रुपये आहे का?
हा, फायनल दीड.
फायनल आहे का दीड?
हा, इकडे जा.
बरोबर. आणि हिची?
एक लाख रुपये.
तिची एक लाख रुपये आहे का?
हा हा, दोघं दोघे तोला.
तोलावरची आहे का दोघी? ती पण आहे का तोलावरची का?
हा, ती बी आहे.
तिची किती सांगायला?
तिची एक पाच.
तिची एक लाख पाच हजार रुपये आहे का? तर मित्रांनो, हिची दीड लाख रुपये सांगायला किंमत आहे. तिची एक पाच.
जाफरा आहे तिने.
ती जाफर आहे का?
हा
बरोबर. कुठली खरेदी आहे आपली?
हा, धुळं.
खरेदी कुठली आहे आपली? धुळे बाजाराची खरेदी आहे का?
हा, आठवाड आठवाड.
हे तुम्ही फायनल किंमत सांगितली का? थोडंफार इकडे तिकडे होईल?
होईल ना इकडे तिकडे.
इकडे तिकडे होईल का?
हा, तिरपुळा.
कुठले आपण? नंबर आहे का तो मोबाईल नंबर?
हा, अठ्ठ्याण्णव चौतीस सतरा डबल आठ चौऱ्याण्णव.
बोला बरं. हम्म. नाव काय तुमचं?
रंगराव पाटील.
रंगराव पाटील. हे किती दुधावाले या?
ही पंधरा लिटर,
पंधरा लिटरची का? आणि ही दहा लिटर, ती ती पण दहा लिटर, ही पंधरा लिटरची.
ही दहा लिटर, ही बी दहा लिटर.
तर मित्रांनो, ही दहा लिटरची बघू शकता म्हशीची क्वालिटी वगैरे.
सांगायला ते गण हे मामा
तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे मित्रांनो. जर म्हशी घ्यायची असतील तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. हे वरती तुम्हाला मित्रांनो पूर्ण व्यापाऱ्यांच्या म्हशी पाहायला भेटतील आणि सध्या व्यापाऱ्यांकडेच तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील मित्रांनो. शेतकरी सध्या बाजारामध्ये म्हशी विकण्या विकण्यासाठी येत नाही मित्रांनो.
आपली आहे का? त्यांची आहे का? त्यांची आहे का? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही बाजार. फक्त इथं तुम्हाला म्हशी पाहायला भेटतील शेडमध्ये मित्रांनो. त्या खाली आता म्हशी तुम्हाला पाहायला भेटणार आहे मित्रांनो. आणि गेटच्या समोर पण लागण म्हशी सध्या खूप कमी येत आहे. आज मित्रांनो व्हिडिओ बनवणार होत नव्हतो, पण तुमची कमीच असतं त्यासाठी तुम्हा तुम्हाला बाजार दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. नाहीतर आज बाजारात म्हणजे नाही. आता सध्याचे जे बाजार आहे मित्रांनो, ते बाजार असेच भरतील. काय काय तुम्हाला इथं काही मोठ्या मापाच्या पण जाफराबादी पाचशे पाहायला भेटतील मित्रांनो. बघू शकता मित्रांनो म्हशीची क्वालिटी, मोठ्या मापाची म्हशी. तर तुम्हाला आजच्या बाजारातील म्हशी दाखवणार आहे मित्रांनो. जेवढ्या म्हशी आलेल्या आहे मित्रांनो, तेवढ्या पूर्ण म्हशी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. भाऊ, काय किंमत आहे म्हशीची?
एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये का? कुठले आपण?
बडगावचे.
बडगावचे का?
किती सांगितली किंमत? एक लाख वीस हजार. म्हैस बी आहे ना जात जाफर.
जातो ना, जापर आहे ना.
हा, जाफर आहे, नवी आहे, दुसऱ्या जापेची आहे.
नवी फक्त दुसऱ्यामध्ये काही आता.
हा, दुसरं दुसरं जापा आहे नाही तिच्यावाला.
बरं, एकाच आणली का तुम्ही?
दोन आणले, एक दिली आम्ही आता. चल, एक दिली पंच्याण्णव हजारला.
काय भाव दिली? असं आहे का? हिचे फायनल किती होतील?
हिचं फायनल एक दहा.
एकदा फायनल होऊन जाईल. तर मित्रांनो, एक वीस सांगायला आहे, फायनल एक दहा मध्ये होणार आहे म्हैस. आपला बडगावचे का आपण? व्यापार आहे आपला. व्यापार.
नंबर आहे का तुमचा नंबर?
हा नंबर आहे.
हा नंबर आहे ना.
बोला.
नव्वद बावीस ऐंशी एकसष्ट चौसष्ट.
आपल्या आता घरी आहेत का म्हशी विकण्यास?
मग आहे ना, आठ नऊ म्हशी आहेत.
घरी पण आठ नऊ म्हशी आहे का? बरं बरं. आपण वरकडे बाजारात जाता का मग?
वरखेडी, चाळीसगाव, धुळे जातो मी.
असं तिघी बाजार करता का तुम्ही?
हा, मालेगाव, औरंगाबाद.
बरं बरं. तर मित्रांनो तिघी चौघी बाजार करता मित्रांनो ते. अं, त्यांच्या घरी आठ नऊ म्हशी विक्रीला आहे. आता हिची एक वीस सांगायला किंमत आहे, एकदा फायनल होणार आहे दुसऱ्या वेतातली मित्रांनो. जाफर जातीची म्हैस आहे, जर कोणाला म्हैस घ्यायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता.
हा लोट आहे ना. जाऊ दे, देत नाही मग नोट कर दे बा.
तर मित्रांनो तुम्हाला आता काही लागण म्हशींचा पण बाजार दाखवतो. हा समोर जो बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो पुढं गेटच्या समोर. इथं अगोदर एवढा बाजार भरायचा मित्रांनो म्हशींचा, इथं आता म्हशी नाही बाजारामध्ये, फक्त शेडमध्ये म्हशी मित्रांनो. हा जो बाजार आहे मित्रांनो गेटच्या समोरचा जो बाजार, हा लागण म्हशींचा बाजार आहे. आता इथे जे आजच्या जो बाजारामध्ये म्हशी कमी आलेले आहे मित्रांनो. या सर्व म्हशी मित्रांनो तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा पाहायला भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला लागण म्हशी घ्यायच्या असतील तर तुम्हाला चाळीसगावच्या बाजारामध्ये पाहायला भेटतील मित्रांनो. सध्या लागण म्हशी सुद्धा बाजारामध्ये कमी येऊ राहिल्या. हेच व्यापारी मित्रांनो तुम्हाला वरखेडीचा बाजारमध्ये आणि धुळेचा बाजार आणि मालेगावचा म्हैस बाजार त्या बाजारामध्ये पाहायला भेटतील मित्रांनो. जर तुम्हाला म्हशी घ्यायच्या असतील तर इथे जे व्यापारी सोनू गवडी, दत्तू गवडी यांचा तुम्हाला नंबर वगैरे व्हिडिओमध्ये देणार आहे, तर त्यांच्याशी तुम्ही संपर्क करून घ्या. सध्या मित्रांनो म्हैस बाजारामध्ये आता काही मजा राहिलेली नाही. आता तीन एक महिन्यानंतर चांगले बाजार भरतील मित्रांनो म्हशींचे. सध्या तर बघू शकता तुम्ही मित्र मित्रांनो फक्त एवढे लागण म्हशी आलेली आहे आजच्या बाजारामध्ये. आता तुम्हाला अगोदर दुधाच्या म्हशी तर दाखवल्याच आहे. तर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.